शेतकरी राजा <laughs> आता कशाचा शेतकरी राजा राहिला? फारसं उत्पन्न निघत नाही, त्यात वाढते खर्च, त्यात समीचं लग्न आलं. आता समीचं लग्न करायचं कसं? कर्ज काढलं, व्याजी पैसा काढला, तो फिटत नाही. शेवटी आत्महत्या करावं लागते, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आता कसं होईल हे सर्व देवाच्या भरोश्यावर आहे, बघू.
बाबा, ओ बाबा, कसला विचार करताय बाबा?
काय नाही, असंच बसलो. काय दिलं आज्ञारीला? शेती तज्ज्ञाचे मोफत मार्गदर्शन, शेतमालाला बाजारपेठ, शेतीजवळ व्यवसाय, शेतकरी वधूवर परिचय मेळावा. अरे हे तर सगळं मला पाहिजे होतं. चल स्वामी, आपल्याला nashikला जायचंय.
nashik का बाबा?
इथं जायचंय आपल्याला. आम्ही जातोय जागतिक कृषी महोत्सवला, तुम्ही पण या.
दिनांक 24 ते 28 जानेवारी 2024, डोंगरे वसतिगृह मैदान, गंगापूर रोड, nashik.